मुख्यमंत्रींनी ज्यावेळी बोलले त्यावेळी ते म्हटले की हा एक चिल्लर माणूस आहे. चिल्लर माणूस जर काय यांना सापडत नसेल, मग ते आता महाराष्ट्रात तो खोक्या असेल, ते आका असेल, ही सगळी सापडलीत. नागपूरमधल्या दंगली घडवणारा मास्टर माइंड यांना सापडतो, पण चिल्लर माणूस सापडत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर पळून जातो आणि तो पोलिसांना सापडत नाही, याच्यासारखं दुर्दैव का नाही. एक शक्ती कोरटकरच्या माग त्याला वाचवण्यासाठी काम करायला लागल्या.
असीम सरोदे सरांनी सुद्धा सांगितले की काही वरिष्ठ पोलीस अधिकारीच्या सांगण्यावरून तो हे सगळं करतोय.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतमध्ये. आपण पाहतोय राज्यामध्ये एक विषय चांगलाच गाजतो आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आक्षेपार्ह वक्तव्य करणारा संशयित prashant koratkar हा सध्या फरार आहे आणि त्याला शोधण्यासाठी कोल्हापूर आणि नागपूर पोलीस त्याच्या मागावरती आहेत. मात्र आता अशी बातमी पुढे आलेली आहे आणि फोटो देखील त्यांचा व्हायरल झालेला आहे की ते दुबईमध्ये जाऊन तिथे थांबलेले आहेत. नेमकं काय हे सगळं प्रकरण आहे? कारण कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्याशी फोनद्वारे संभाषणादरम्यान आहे त्यांनी अवमानकारक वक्तव्य केलं आणि त्यानंतर राज्यभर आहे जो असंतोष निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळाला. शिवप्रेमींनी उद्रेक केला आणि आता पुन्हा एकदा ही बातमी आली आहे की prashant koratkar हा थेट दुबईला जाऊन थांबलाय आणि या संदर्भातच बोलण्यासाठी माझ्यासोबत कोल्हापूरकर आहे, शिवप्रेमी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत त्यांची प्रतिक्रिया काय आहे. काय सांगाल मॅडम? आपण पाहतोय कोरटकर यांच्याविषयी राज्यामध्ये खूप असंतोष आहे, तीव्र भावना व्यक्त केल्या जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आक्षेपार्ह वक्तव्य केलंय आणि आता मात्र कुठेतरी ते दुबईला जाऊन थांबले, चंद्रपुरात आहेत असं व्हिडिओ समोर येत. या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघताय?
डेफिनेटली खूप गंभीर बाब आहे आणि ह्यासाठी आम्ही त्याचा पासपोर्ट जप्त करावा या आशयाचा आम्ही अर्ज दिलेला आहे आणि लवकरच त्यावर कार्यवाही होईल अशी आमची आशा आहे.
पण एकीकडे राज्यातील वातावरण कुठेतरी दूषित झालेलं आहे, असं सगळं असतानाच ते थेट दुबईला जात आहेत, त्यांना व्हिसा मिळतोय, पासपोर्ट देखील मिळतोय, फरार आहेत, पोलीस मागावर आहेत, हे सगळं असताना कसं शक्य आहे?
त्या बाबतीत पोलीस तपास करतीलच. या बाबतीत आत्ता एवढ्यात बोलणं योग्य वाटणार नाहीये, पण नक्कीच आमचा कायद्यावर विश्वास आहे, पोलिसांवर विश्वास आहे आणि या बाबतीत ते योग्य ती कार्यवाही करतील असा आमचा ठाम विश्वास आहे.
नक्कीच पोलिसांनी योग्य ती कारवाई करणं तितकंच गरजेचं, मात्र त्याचबरोबर आता ही घटना जी समोर आलेली आहे त्या बाबतीत शिवप्रेमींना काय वाटतंय त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आता कोरटकरच्या ज्या बातम्या आल्या, कारण 2 दिवसापूर्वी समजलं होतं की तो चंद्रपूरमध्ये आणि काही पोलीस अधिकारी त्याला भेटलेले आहेत. आज बातमी येते की दुबईला. आता तो दुबईला गेला आहे का त्याला पाकिस्तानमध्ये आश्रय दिलाय हे तपासणं पोलिसांचं काम आहे. आणि त्याला या इतका, कारण 25 तारीख ते आता जवळजवळ परत आज 21 तारीख आहे, एक महिना झाला, की याला कोण पाठीशी घालतंय याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे. म्हणजे या सगळ्या भानगडी करायला त्याला मदत करते कोण? काही परवा असीम सरोदे सरांनी सुद्धा सांगितले की काही वरिष्ठ पोलीस अधिकारीच्या सांगण्यावरून तो हे सगळं करतोय. मग ते वरिष्ठ अधिकारी कोण? म्हणजे असीम सरोदे सरांनी जो संशय व्यक्त केला ते अधिकारी कोण आणि ते जर काय इन्व्हॉल्व असतील तर त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. मुख्यमंत्रींनी ज्यावेळी बोलले त्यावेळी ते म्हटले की हा एक चिल्लर माणूस आहे. चिल्लर माणूस जर काय यांना सापडत नसेल मग ते आता महाराष्ट्रात तो खोक्या असेल, ते आका असेल, ही सगळी सापडलीत. नागपूरमधल्या दंगली घडवणारा मास्टर माइंड यांना सापडतो, पण चिल्लर माणूस सापडत नाही. हे गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे. कोल्हापूर पोलिसांनी जरी ठाम भूमिका घेतली असली, त्यांनी कोल्हापूर पोलिसांनी कोर्टात सुद्धा ठामपणे म्हणणं मांडलं, पण नागपूर पोलीस हे मदत करताना दिसत नाही आहेत, तेच त्याला पाठीशी घालतायत. असं आमचं ठाम मत आहे. याला जे कोण पाठीशी घालतायत त्यांच्यावर 100% कारवाई व्हायला पाहिजे, तोपर्यंत आम्ही समाधानी नाही.
नक्कीच कुठेतरी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आहे ती संशयाची सुई कोणाकडे तरी वळवली जाते ती म्हणजे अशा पद्धतीने ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये आहे ज्या घडामोडी घडतात, त्यामुळे नक्कीच संशयास्पद ह्यामध्ये काहीतरी घडतंय का अशा पद्धतीच्या मनामध्ये विचार येतोय आणि त्याच पद्धतीने सोशल मीडियावरती असेल किंवा समाजामध्ये या संदर्भात आहे जी चर्चा होताना आपण पाहतोय. दुबईला थेट prashant koratkar जातोय, कोल्हापूर पोलीस असतील, नागपूर पोलिसांना सापडत नाही, मात्र काही विशिष्ट अधिकाऱ्यांच्या संपर्कात तो असल्याची देखील माहिती समोर येते.
आता याबद्दल बोलायचं झालं तर कायदेशीर मार्ग आणि आपण जातोच आहे आणि फक्त अशी वक्तव्य किंवा अशी न्यूज समोर येते की ते दुबईला गेलेत किंवा नाही याचा तपास आपले कोल्हापूर पोलीस करतच आहेत आणि खरंच गेलेलं आहे किंवा नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईलच. पण आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की समाजाने जे काही वातावरण दूषित होतंय तर एका द्वेषाविरुद्धची ही लढाई आहे आणि ही आपल्या सगळ्यांना मिळून लढायची आहे, कारण समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये म्हणूनच कायदेशीर मार्ग आपण अवलंबलेला आहे आणि आमचा आपल्या कोल्हापूर पोलीस आणि आमच्या कायदेशीर मार्गावर विश्वास आहे.
नक्कीच समाजामध्ये तेढ निर्माण होते आणि अशाच पद्धतीचं हे प्रकरण आहे. समाजामध्ये तेढ निर्माण ह्या प्रकरणामुळे झालेली आहे आणि नेमकं काय कशा पद्धतीने ते संभाषणामध्ये बोललेले आहेत, म्हणजे कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासावरती अभ्यास करणारे इंद्रजित सावंत यांच्यावरती आहे जे चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं, तसेच त्या दोघांबद्दल म्हणजे महाराजांबद्दल आहे चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं. कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीने वक्तव्य करणं आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीला पाठीशी घातलं जाणं, वारंवार अंतरिम जामिनासाठी अर्ज दाखल करणं, हायकोर्टामध्ये धाव घेणं, या व्यक्तीवरती कोणती कारवाई होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
माझं महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना आणि शिवप्रेमींना एकच आव्हान आहे की अशा कोरटकर सारख्या तालिबानी विचारसरणीच्या लोकांना जागीच ठेचलं पाहिजे. जर एखादी यंत्रणा त्यांना मदत करत असेल तर त्या यंत्रणेला पाठीमागं घालून ज्या ठिकाणी कोरटकर दिसेल, महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात असेल किंवा दुबईत असेल, तर शिवप्रेमींनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना स्थानबद्ध करणं आणि या यंत्रणेसमोर आणून त्यांना पकडून देणं हे आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. इतकंच माझं महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना आव्हान आहे.
नक्कीच कोल्हापूरमध्ये आपण पाहतोय की उद्रेक होतोय, भावनांचा कुठेतरी अनादर केला गेलाय महाराजांबद्दल असं अवमानकारक वक्तव्य करून. आणि काही आपल्यासोबत शिवप्रेमी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. कोरटकर दुबईला गेलेले आहेत, पोलिसांना ते सापडत नाहीत, फरार आहेत, कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे?
हे मला तर या गोष्टीचा हसू येते पहिल्यांदा. जर एका सेलिब्रिटीवर वार झाला, उदाहरणार्थ सैफ अली खानवर वार झाला, तेव्हा दुसऱ्या दिवशी त्याचा आरोपी पकडला गेला. पण इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर पळून जातो आणि तो पोलिसांना सापडत नाही. याच्यासारखं दुर्दैव का नाही आहे? याला कुठेतरी एक शक्ती कोरटकरच्या माग त्याला वाचवण्यासाठी काम करायला लागले आहे आणि एक शिवप्रेमी म्हणून त्याचा मी त्या शक्तीचा निषेध करतो. आणि लवकरच तुम्हाला छत्रपतींचा अवमान करणाऱ्याच्या पाठीशी राहणाऱ्याची काय तुमची गत होते ते तुम्ही लवकरच बघाल.
नक्कीच एकीकडे नागपूरमध्ये दंगल उसळलेली होती, या सगळ्याच प्रकरणामध्ये दंगलीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी फरार झालेला हा कोरटकर आहे, त्याला शोधण्यामध्ये पोलिसांना अपयश येतं असं वाटतंय का?
नाही, अपयश नाही आहे हे तर खरं म्हणजे कोरटण्याचा प्रकार चालू आहे. कोरटकरच्या मी परत एकदा बोलतोय, कोरटकरला वाचवण्यासाठी जी शक्ती काम करायला लागले, जे स्वतःला महाशक्ती म्हणतात, यांचं हे कुठेतरी कोरटकर म्हणजे चिल्लर माणूस आहे ना, चिल्लर माणूस सापडत नाही तर मोठी गोष्ट आहे ही. तर जे चिल्लर म्हणतात त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं की शिवप्रेमींचा अपमान करणाऱ्यांच्या पाठीशी किती राहायचं, नाहीतर जनतेचा उद्रेक आणि शिवप्रेमींचा उद्रेक जर आला तर यांना पळतापळी थोडी केल्याशिवाय शिवसैनिक तरी गबसणार नाही.
नक्कीच कोल्हापूरमधल्या शिवप्रेमींच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतोय. मात्र ह्या प्रकरणामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे अंतरिम जामिनासाठी कोरटकरांनी अर्ज केला होता कोल्हापूर न्यायालयामध्ये, त्याला फेटाळण्यात आल्यानंतर ते हायकोर्टमध्ये गेले, त्याची सुनावणी आहे जी सोमवारी होणार आहे. याकडे कसं बघताय? म्हणजे वारंवार जामीन अर्ज ते दाखल करतायत, या प्रकरणामध्ये कुठेतरी अटकपूर्व जामीन अर्ज आहे तो देतायत आणि हे सगळं प्रकरण आहे जिथे खरं तर लगेच त्यांना पकडणं गरजेचं आहे, तिथे त्यांना वारंवार म्हणजे पुढच्या कोर्टमध्ये कसं जाता येईल याविषयी मार्गदर्शन केलं जातंय. कायद्याच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने या सगळ्यावरती कारवाई होणं खरं गरजेचं आहे आणि आता हायकोर्टमध्ये आहे, काय निकाल येऊ शकतो जामीन अर्जाचा?
आताची ही जी कायद्याची लढाई चालू आहे ती एका प्रवृत्तीविरुद्ध लढाई चालू आहे. त्याचं प्रतिनिधित्व कोरटकर सारखा आरोपी करतोय आणि इथं त्यांचा जो अंतरिम जामीन फेटाळल्यानंतर ते हायकोर्टमध्ये गेलेले आहेत. पण त्या दरम्यानच ही बातमी आता समोर येते की ते दुबईला गेलेत अशी शंका समाज माध्यमांवर येत आहे. तर त्याबद्दल आम्ही आता अर्ज दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट जो आहे तो सरेंडर करण्यात यावा. इन्व्हेस्टिगेशन पण त्याच प्रमाणे कोल्हापूर पोलीस करत आहेत, पण कुणाचं तर अभय असल्याशिवाय असं होत नाही. तर पत्रकारांनी यामध्ये सगळ्यात चांगली भूमिका बजावलेली आहे आणि ते बजावत आहेत. तर आता आमचं त्यांनाच असं आव्हान आहे की त्यांनी शोधपत्रिका कारिता करून त्यांना कोण अभय देत आहे का आणि त्यांचा हा जो कॉन्फिडन्स आहे तर तो समाजासमोर आणावा. तर आमचं त्यांना हेच मत आहे की त्यांनी हा जो कॉन्फिडन्स त्यांचा आहे तो पत्रकार बंधूंनी पण समोर आणावा. आणि कोल्हापूर पोलीस चांगलं इन्व्हेस्टिगेशन यामध्ये करत आहेत, परंतु त्यांना पण बळ देण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत आणि वकील म्हणून आम्ही इंद्रजित सरांच्या मागे आणि शिवप्रेमींच्या मागे आहोत.
नक्कीच आपण पाहिलं कोल्हापुरातील हे संपूर्ण प्रकरण जे राज्यभर गाजतंय. संशयित prashant koratkar आहे हा सध्या दुबईमध्ये असल्याची माहिती समोर आल्यानंतर एकच खळबळ उडालेली आहे. महाराजांविषयी, महापुरुषांविषयी अवमान करणं कितपत योग्य आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने कुठेतरी पळून जाणं, तो मनुष्य आहे जो पोलिसांच्या हाती सापडत नाहीये. वेगवेगळे व्हिडिओ समाज माध्यमांवरती येत आहेत, त्यामुळे समाजामध्ये तेढ देखील निर्माण होऊ शकते. या सगळ्या प्रकरणावरती सरकार काय भूमिका घेणार, कशा पद्धतीने पोलीस कारवाई करणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. तुम्हाला या प्रकरणी काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.